महाराष्ट्र राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांच्या विशेष प्रयत्नातून आज कोल्हापूर शहरातील मंगळवार पेठ परिसरातील कैलासगडची स्वारी अंतर्गत विलास पाटील घर ते गजानन पोद्दार घर रस्ता डांबरीकरण करण्याच्या कामाचा शुभारंभ भागातील मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. सदर रस्ता डांबरीकरणाची गेली अनेक दिवसांची नागरिकांची मागणी पूर्ण झाली असून आमदार राजेश क्षीरसागर यांच्या निधीतून 10 लाखाचा निधी सदर रस्त्यासाठी देण्यात आला आहे. आज या कामाच्या शुभारंभप्रसंगी बोलताना आमदार राजेश क्षीरसागर यांनी कोल्हापूर शहरातील रस्ते चांगले आणि सुस्थितीत असावेत, तसेच नागरिकांना कसलाही त्रास होऊ नये यासाठी वारंवार महानगरपालिका प्रशासनासोबत बैठक घेऊन सूचना दिल्या आहेत. तसेच मी आणि पालकमंत्री प्रकाश आबिटकर दोघेही कामावर लक्ष ठेवून आहोत. जागतिक बँक आणि मित्रा संस्थेच्या वतीने रस्त्यासाठी आणखी निधी मंजूर करून घेऊ, पण रस्ते सुस्थितीत आणि दर्जेदार झाले पाहिजेत अशा सूचना मनपा तसेच कंत्राटदारांना दिल्या असल्याचे सांगितले. शहरातील रस्ते दर्जेदार केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही अशी ग्वाही यावेळी क्षीरसागर यांनी दिली. यावेळी ShivSena जिल्हाप्रमुख रणजितसिंह मंडलिक, महिला आघाडी शहर प्रमुख पवित्रा रांगणेकर, उपशहर प्रमुख सचिन पाटील, गणेश रांगणेकर, युवा सरचिटणीस कुणाल शिंदे, प्रॅक्टिस फुटबॉल क्लबचे उपाध्यक्ष संतोष महाडिक, श्रीकांत मंडलिक, राहुल चव्हाण, अजित सासने, किरण तिगरे, रणजित सासने, संजय माने, गोपी मंडलिक, संदीप पवार, रुपेश रोडे, आशिष पवार, सागर माळी, संकेत गवळी, अरिनील जाधव, निलेश पोरे, अवधूत माळी, श्रीधर पाटील, शुभम मस्कर, तुषार मगर, प्रवीण माळी यांच्यासह भागातील महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.